नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह दुसा किंग सुंदर. मित्रांनो, सुंदरने कमी वेळातच कमी वयातच नाव कमवलेलं आहे. सध्या तो ओपनमध्ये पळूनसुद्धा आपलं नाव करत आहे. मित्रांनो, आताच झालेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात घरचीच गाडी पळाली होती, सुंदर आणि साई. तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये ही गाडी दोन नंबरवर राहिली होती, थोडक्यात राहिली होती, नाहीतर कोरेगाव हिंदकेसरीचा गुलाल नक्कीच मिळाला असता. पण असो मित्रांनो, आता आपला कोरेगाव हिंदकेसरीनंतर आपला दुसा किंग सुंदर कोणत्या मैदानात येणार आहे आणि कोणासोबत पैरा झालेला आहे हीच मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक सोळा मे रोजी भव्य असं एक आदत एक बैल एक दुसा एक बैल असं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान होणार आहे लाटे बारामती येथे. लाटे बारामती येथे आदत दुसाचं हे मैदान होणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला शाईन बाईक, द्वितीय क्रमांकाला एक्केचाळीस हजार, तृतीय क्रमांकाला एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम अकरा, षष्टम सात आणि सप्तमला पाच हजार असे मित्रांनो या लाटे बारामती मैदानात बक्षिसाचा स्वरूप आहे. इथे मित्रांनो आपला दुसा किंग सुंदर लाटे मैदानात शंभर टक्के येणार आहे, इथे पलताना दिसणार आहे. मग सर्वांना प्रश्न पडतो की आपला दुसा किंग सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, दुसा किंग सुंदरचा पैरा आहे काशीसोबत. मित्रांनो, हा काशी कुठला? तर मित्रांनो, काशी हा तिथला लाटेमधला आहे. लाटेचा काशी आणि आपला दुसा किंग सुंदर ही जोडी उद्या लाटे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जोडी प्रथमच पळणार आहे. हे मैदान आदत दुसाचं असल्यामुळे नक्कीच आपल्याला मजा येणार आहे. काशी आणि सुंदर ही जोडी कशी पळेल आपल्याला हे उद्याच कळणार आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेट असणार आहे आपला भारत केसरी हिंद केसरी मथुर तेवीस तारखेच्या मैदानात म्हणजे तीन लाखाच्या मैदानात घाटावर येईल की नाही याचीच मी खात्रीशीर आणि शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.